आमदार उत्तमराव जानकर यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार अभिजितआबा पाटील यांच्या उपस्थितीत होणार तालुक्याची आमसभा. माळशिरस तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार, जनतेच्या हक्कासाठी लढणारे, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी लढणारे, खंबीर नेतृत्व असलेले माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार दमदार आमदार उत्तमराव जानकर यांच्या पुढाकारानं सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी एक ऐतिहासिक आमसभा बुधवार दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता माळशिरस येथील अकलूज रोडवरील अक्षता मंगल कार्यालय, एकसष्ट फाटा इथं आमदार उत्तमराव जानकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या आमसभेचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माढा मतदारसंघाचे आमदार अभिजितआबा पाटील तसेच तालुक्यातील सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. शासकीय सेवा योजनांचा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार जानकर यांनी राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद असून जनतेच्या अनेक अडीअडचणी उकलणारा ठरणार आहे. तरी तालुक्यातील नागरिकांनी आपल्या ज्या अडीअडचणी असतील त्या घेऊन ऐतिहासिक आमसभेस उपस्थित राहण्याचं आवाहन माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार दमदार आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या वतीनं करण्यात आलं.